आपण खूपदा ऐकलंय ना की आळस हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. माहिती तर सगळ्यांना आहे, पण मग आळस दूर करायचा कसा? पहिलं, आयुष्याला काहीतरी ध्येय किंवा अर्थ हवा. याला म्हटलंय इकिगाई. फार सुंदर पुस्तक आहे. रोज उठून करण्यासाठी काहीतरी अर्थपूर्ण आपल्यासमोर असेल तर आळस येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीत एकदमच प्रावीण्य मिळत नाही, तर रोज प्रत्येक गोष्टीत एक एक टक्का सुधारणा करत राहणं, याला म्हणतात कायझेन टेक्निक. तिसरी गोष्ट, सात्विक आहार. खूप जड जेवण, जंक फूड, विकतचा तळलेला पदार्थ, नॉनव्हेज यांचा अतिरेक असेल तर शरीरातला मनातला तमगुण वाढतो आणि त्याचं रूपांतर होतं आळसामध्ये. चौथी गोष्ट, अवकाश. पंचमहाभूतांमध्ये आकाश हे मूलभूत तत्व आहे. तुमच्या पोटात 25% जागा रिकामी हवी आणि मन सुद्धा रिक्त करण्याची प्रॅक्टिस करायला हवी. जर शरीरात मनात कोलाहल असेल तर आळस येणार. शरीरात अवकाश राहावा म्हणून जेवताना 2 घास कमी खाणे आणि मन रिकामं करण्यासाठी ध्यान किंवा योग यांची प्रॅक्टिस करणे. फक्त आळस दूर करण्यासाठी नाही तर जीवन आणखी आनंदी, कार्यक्षम बनवण्यासाठी हे उपाय खूपच महत्वाचे आणि उपयोगी सुद्धा आहेत.